तर जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि आजचा जो व्हिडिओ तो मी पोलीस भरतीशी रिलेटेड बनवणार आहे, जो पोलीस भरतीमध्ये अभ्यासाशी रिलेटेड असणार आहे. आत्तापर्यंत मी ग्राउंडबद्दल भरपूर साऱ्या गोष्टी सांगितल्या, म्हणजे भरपूर म्हणजे तेवढ्याच सांगितल्यात, पण ग्राउंडपेक्षा पण महत्त्वाचं जे आहे ते अभ्यास आहे. सो आता अभ्यासाबद्दल थोडीशी तुम्हाला बेसिक माहिती, बाबा तुम्हाला सिलेबस काय वगैरे तुम्हाला माहिती असेल, जर नसेल माहिती आहे तर तुम्हाला त्या गोष्टी कशा मिळवायच्यात. प्रत्येकजण सांगतो हे करा ते करा, असा अभ्यास करा तसा अभ्यास करा, पण प्रॉपर तुम्हाला रोडमॅप जो आहे की तुम्हाला दोन महिने राहिले शेवटचे, तीन महिने राहिले, तर त्यात तुमचा प्रॉपर स्टडी प्लॅन कसा पाहिजे हा कोणी तुम्हाला प्लॅन करून देत नाही व्यवस्थित. तर मी आज तुम्हाला तुमच्या हाताने तो प्लॅन करायला सांगणार आहे. कसा करायचा आहे बघा, सोपं एकदम की बाबा प्रत्येकाला चॅट जी पी टी माहिती असेल. चॅट जी पी टीवर तुम्ही एक पहिले तुम्हाला सिलेबस माहिती असेल तर चांगली गोष्ट आहे. तुमच्याकडे जो सिलेबस आहे मराठीचा म्हणा, गणिताचा म्हणा, बुद्धिमत्ताचा म्हणा किंवा बाकी अजून कोणता असेल, तो तुमच्याकडे सिलेबस असेल तर तो अपलोड करा. कशावर, ते फोटोज वगैरे काय असेल ना ते, किंवा पी डी एफ वगैरे ते अपलोड करा चॅट जी पी टीवर. चॅट जी पी टीवर अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते त्याचं एक ॲनालाइज करायला सांगा चॅट जी पी टीला. क क कमांड प्रॉम्प्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तिथे फक्त माहिती तुम्ही मराठीत पण टाकू शकता की मला बाबा या या पी डी एफचा ॲनालाइज पाहिजे आणि याच्यावर मला पुढील दोन महिन्यामध्ये असा असा प्लॅन द्या की मला यात कमीत कमी ह्या सिलेबसच्या बेसिसवर कमीत कमी त्या पेपरचं प पोलीस भरतीच्या पेपरचं पॅटर्न एक टाका तुम्ही, किंवा ते ऑटोमॅटिक ॲनालाइज पण करेल, तुम्हाला काही टाकायची गरज नाही की मग मी पोलीस भरतीसाठी प्रिपरेशन करतो आहे आणि मला ह्या या टॉपिकवर ॲनालाइज करून द्या. प्लस तुम्हाला जर लास्ट दहा वर्षाचे क्वेश्चन पेपरचं ॲनालाइज पाहिलं असेल तर त्या पण गोष्टी तुम्ही चॅट जी पी टी तुमचं काम सगळ्यात सोपं करा. म्हणजे जास्त खोलात जाण्यापेक्षा ना की आता तुमच्याकडं चॅट जी पी टीवर तुम्हाला डायरेक्टली तर पी डी दहा पी डी एफ पण भेटतील मागच्या दहा वर्षापासूनचे पी वाय क्यू जे आहेत त्याचा पण तुम्ही डायरेक्टली अभ्यास करू शकता तुम्ही. किंवा ते पी वाय क्यू काय करा तुम्ही डाउनलोड करा कुठून तरी पी डी एफ त्याची, ती चॅट जी पी टीवर अपलोड करा. यातनं कॉमन जे प्रश्न आहेत की मागच्या दहा वर्षापासून तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म टाकणार त्यात कॉमन जे प्रश्न आलेले आहेत त्याच्यावर चॅट जी पी टीला अनालाइज ॲनालाइज करायला सांगा. त्याच्याने काय होणार, तुमचं भरपूर काम वाचणार आहे. त्यानंतर जे डि डिफिकल्ट क्वेश्चन आहे, टफ क्वेश्चन किंवा चॅट जी पी टी यातलं जे डिफिकल्ट क्वेश्चन आहे ते मला फाइंड आउट करून दे, अशा गोष्टी तुम्ही सर्च करा. त्याने काय होणार, तुमचं टाईम पण वाचेल आणि कमी वेळेत जास्त तुम्हाला अभ्यासही करता येईल. त्यामुळं स्मार्ट स्टडी करा व्यवस्थितपणे आणि नव्वद मार्क पड पोलीस भरतीला पाडणं अवघड गोष्ट अजिबात नाही आहे. मी स्वतः पण <laughs> पन्नास मार्क होतं, पन्नासपासून आज पंच्याहत्तरपर्यंत मी कमीत कमी फक्त एक वीस ते तीस दिवसात आलो आहे, वीस पंचवीस दिवसात मी मॅक्स बोलेन, वीस पंचवीस दिवसात आलेलो आहे. फक्त मी रोज दोन ते तीन क्वेश्चन पेपर रोज सोडवतो आहे. तुम्ही पण तेच करा, रोज दोन तीन क्वेश्चन पेपर सोडवा. त्यातनं जे क्वेश्चन तुम्हाला डिफिकल्ट वाटतं ते त्याचा ॲनालाइज करा, ते साईडला लिहून घ्या. हा प्रत्येक आता मला आपण तुक्के मारून तर पन्नास कसे कुणालाही पाडतात, पन्नास काही मोठी गोष्ट नाही आहे. पंच्याहत्तर पाडणं थोडं डिफिकल्ट आहे, त्यानंतर नव्वद पाडणं थोडं डिफिकल्ट आहे, पण एवढं अवघड नाही, अशक्य नाही. मी कारण की स्वतः मी जर पंचवीस दिवसाचा अभ्यास करून मी पहा, पण मी मी मन लावून रोज अभ्यास करतो आहे, दोन तास प्रत्येक दोन तास प्रत्येक सब्जेक्टला देतो आहे.
जोपर्यंत एखादी गोष्ट समजत नाही तोपर्यंत ती गोष्ट समजून घ्यायचा प्रयत्न अजिबात नका करू. ठीक आहे. असं नाही की तुम्ही एखादी गोष्ट अरे हे समजा नाही, हे समजा नाही, काय करू काय करू, राहून द्या. एक मार्क तिथं जाऊ द्या, पण पुढच्या तुमच्या चार मार्काचं नुकसान नका करून घेऊ. पुढच्या तयारीला लागा. ठीक आहे. एका प-, प्रत्येक प्रश्न असं नाही की तुमच्याकडनं सॉल्व्ह होईलच. ठीक आहे, तो ठेवा साईडला, तो साईडला नसेल सॉल्व्ह होत, तुम्ही खूप प्रयत्न केलेत नाही होते, जास्त त्याच्या नादीला का लागू. आता आपल्याकडे एवढी वेळ पण नाही आहे. पुढची रिव्हिजन आणि क-, कंटिन्यू काय करायचं आपल्याला किंवा रिव्हिजनवर भर द्या. मागचं डोक्यातनं निघून भरपूर जातात गोष्टी. आणि रोज कन्सिस्टन्सी ठेवा. रविवार आहे, शनिवार आहे, अ, सुट्टी आहे, हे ते ते त्या गोष्टींकडे अजिबात लक्ष नका देऊ की बाबा रेस्ट घे, हे कर ते कर, काहीच नाही. काय, अ, रेस्टची शक्यतो गरज, अ, नसती शरीराला आपल्या, कारण की आपण ऑलरेडी आठ तास रोज रेस्ट करतोय. तुम्ही जर रोज रात्री आठ तास रेस्ट करत असाल ना तर तुम्हाला एक्स्ट्रा रेस्ट रेस्टची गरज नाही. नाही संडे आज मी फुल झोपणार आहे किंवा आज वैताग आला आहे असं अजिबात तसं करू नका. ते एक आळस आळस भरला असतो शरीरामध्ये आणि तो तुम्ही झोपले की मग संपले. त्यापेक्षा काय करा, थोडं का होईना तुम्ही ॲटलिस्ट तुमचं टार्गेट आहे आज समजा की सात किलोमीटर पळायचं आहे, आठ किलोमीटर, चार किलोमीटर पळा, पण ग्राउंड चुकवू नका. आणि पेपर पी वाय क्यू वगैरे सॉल्व करत राहा कंटिन्यू. जेवढे जास्त प्रश्न तुमच्या डोळ्याखालनं जातील तेवढा तुम्हाला फायदा होणार आहे. ठीक आहे. जय महाराष्ट्र. व्यवस्थित तयारी करा. सगळ्यांना गुड लक.